नमस्कार, मी राजेंद्र हुंजे. बदलत्या महाराष्ट्रामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. गेली दोन वर्ष देवेंद्र फडणवीस सरकारने राज्यभरात कारभार केला आहे आणि दोन वर्ष पूर्तीकडे येत असताना सरकारने कोणकोणत्या गोष्टीवरती उत्तम निर्णय घेतले, उद्योग क्षेत्रामध्ये काय पावलं उचलली, परदेशी गुंतवणूक राज्यात आणण्याकरता केलेले प्रयत्न असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलच्या इथं उभारलं जाणारं आंतरराष्ट्रीय स्मारक असेल किंवा लंडन इथलं बाबासाहेबांचं निवासस्थान मालकीचं करून घेण्यासाठी केला गेलेला प्रयत्न असेल, याशिवायच राज्यातल्या सांस्कृतिक क्षेत्रातल्या घडामोडी आणि सामाजिक क्षेत्रात होत असलेली स्थित्यंतरं या सोबतीला तरुणांना अधिकाधिक सक्षम बनवण्यासाठी, उद्योग क्षेत्राकडं तरुणांना आकर्षित करण्यासाठी मुद्रा बँकेच्या माध्यमातून त्यांना दिलं गेलेलं आर्थिक पाठबळ असेल, या पार्श्वभूमीवर दोन वर्षातली कामगिरी सरकारची तपासत असतानाच पुढच्या दोन वर्षात सरकारनं महाराष्ट्र बदलण्याकरता म्हणून काय करायला हवं याचीही चर्चा आपण आत्ता करणार आहोत. आपल्यासोबत निर्लेपचे निर्लेप समूहाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष रामभाऊ भोगले आहेत. आपल्यासोबत कल्पनाताई सरोज आहेत, पद्मश्री कल्पनाताई सरोज, कमान इंडस्ट्रीज आणि महिला उद्योजकता संदर्भात ते आपल्याला बोलतील. मेक इन इंडिया या संदर्भात देखील ते आपले मतं मांडतील. ज्येष्ठ पत्रकार आणि माजी खासदार भारतकुमार राऊत आपल्यासोबत आहेत. सरकारच्या दोन वर्षाच्या कामगिरीचं मूल्यमापन ते आपल्याला करून सांगतील. नितीन पोद्दार मॅक्सेलचे ट्रस्टी आहेत, संस्थापक ट्रस्टी आणि कॉर्पोरेट लॉयर देखील आहेत. ते आपल्याला उद्योजकता, मेक इन इंडिया आणि गुंतवणूक या संदर्भामध्ये आपल्याला काही गोष्टी समजावून सांगतील. मला खरी सुरुवात या उद्योजकताच्या निमित्तानं करण्याची कारण असं आहे, कारण उद्योग आले तर रोजगार वाढतील आणि रोजगार वाढले तर राज्याच्या तिजोरीमध्ये महसुली उत्पन्न जमा होऊन थोड्याशा गतिमानतेला, विकासाच्या गतीला आधार मिळू शकतो. त्यामुळं राम भोगले, मला सुरुवात तुमच्यापासून करायची आहे. तुम्ही महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष होता आणि एक निर्लेपसारखा मोठा यशस्वी उद्योग तुम्ही हाताळला आणि सांभाळतायत देखील. राज्यातलं उद्योग विश्व आत्ता आपण जे पाहतोय, येणारी गुंतवणूक असेल, मेक इन इंडिया असेल, दोन वर्षातली प्रगती कशी वाटते?
मेक इन इंडिया अंतर्गत मेक इन Maharashtra आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस या दोन संकल्पना, या दोन घोषणा तशा स्वप्नवत आहेत. पण ही स्वप्न जर सत्यात आणायची असतील तर अनेक गोष्टींचा धोरणात्मक निर्णय सरकारला करणं गरजेचं आहे आणि अनेक ठिकाणी सरकारला गुंतवणूक करणं गरजेचं आहे. गेल्या दोन वर्षाचा कालावधी या सरकारचा जर आपण बघितला तर त्यांनी अनेक क्षेत्रात उत्तम कामगिरी केली आहे असं आपल्या लक्षात येईल. उद्योग सुचारूपणे करायला किंवा व्यवसाय सुचारूपणे करायला काय लागतं तर अतिशय सुस्पष्ट असे कायदे लागतात, त्याचं इम्प्लिमेंटेशन अतिशय चांगलं लागतं, चांगल्या पायाभूत सुविधा लागतात, ज्या सुविधा आहेत त्याचं अपग्रेडेशन करण्याची गरज असते, कौशल्य असलेलं मनुष्यबळ लागतं आणि जर बदलत्या काळाची कौशल्य त्यांना देण्यात आली तर असं मनुष्यबळ उद्योगाला सहजपणे उपलब्ध होऊ शकतं. या सगळ्या गोष्टींचा जर आपण वेगवेगळ्या पद्धतीनं विचार केला तर या सरकारनं काही अतिशय चांगले निर्णय गेल्या दोन वर्षात घेतले. आपण कर कायद्यांविषयी बघू. व्हॅट हा असा एक कर कायदा आहे की जो बहुतेक उद्योग आणि व्यवसायांना लागू होतो. सर्व्हिसेस सेक्टर सोडलं तर जवळजवळ प्रत्येक उद्योगाला आणि प्रत्येक व्यवसायाला हा कायदा लागू होतो. या व्हॅटच्या संदर्भात सरकारने अतिशय चांगले निर्णय गेल्या दोन वर्षात घेतलेले आहेत. ई रिटर्न्स ही तर गेल्या पाच सहा वर्षापासून आलेली गोष्ट आहे, पण हे री ई रिटर्न्स भरत असताना ॲडव्हान्स रुलिंग म्हणजे एखादा व्यवहार तुम्ही करण करणार असाल तर या व्यवहारात कायद्याचं किंवा कराचं काय स्वरूप असेल याच्याविषयी तुमच्या मनात शंका असेल तर तुम्ही सरकारला याच्याविषयी प्रश्न विचारू शकता आणि एका कमिटीच्या मार्फत याच्यावरती नव्वद दिवसाच्या आत सरकार तुम्हाला उत्तर देईल, जे उत्तर त्याच्यानंतर या व्हॅटच्या डिपार्टमेंटला बंधनकारक असेल. अशी व्यवस्था याच्यापूर्वी आपल्या राज्यात नव्हती. तुम्ही ई रिटर्न्स कॉम्प्युटराइज्ड आणि अपलोड करू शकता ऑनलाईन, पण सरकारनं आता अशी सुविधा निर्माण करून दिली आहे की ज्यांना रिटर्न्स कसे भरायचे याची माहिती नाही आहे त्या उद्योग आणि व्यावसायिकांनी जर त्यांचा परचेस आणि सेल हे एक एक करून अपलोड केलं तर ते रिटर्न आपोआप तयार होईल असं सॉफ्टवेअर आता सरकारने निर्माण केलं आहे.
म्हणजे ही ही
त्यामुळे अशा प्रकारचं रिटर्न भरण्याकरता तुम्हाला कुठल्या तरी व्यावसायिकाची गरज म्हणजे त्याच्या सल्ल्याची गरज पडेल अशी आता शक्यता नाही आहे.
म्हणजे अशी अशी वेगवेगळी दालनं सरकारने उपलब्ध करून दिली, त्याविषयी पण आपण बोलणार आहोत. पण नितीन पोद्दार, ज्या प्रकारे ईज ऑफ डुईंग बिझनेसचा त्यांनी उल्लेख केला आणि किंवा काही कायद्यांच्या संदर्भात केला, तर आर्थिक प्रगतीचं लक्षण नेहमीच या सगळ्या गोष्टीवरती अवलंबून असतं. राज्यातलं गुंतवणूक आणि त्या दृष्टीने येणारे बदल हे कसे दिसले दोन वर्षात?
बघा, सर्वप्रथम ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे I am been working with the World Bank for last ten years on this report of ease of doing business. आणि एखाद्या रा देशाच्या पंतप्रधानांनी, टॉपमोस्ट अथॉरिटीनी ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये भारताचा नंबर एकशे चाळीस होता गेल्या काही वर्षांमध्ये. तर एखाद्या पंतप्रधानांनी सांगावं सांगायचं की माझी कमिटमेंट आहे की मला देशामध्ये पहिल्या पन्नासमध्ये जगामध्ये आणायचं आहे, ही कमिटमेंट जगामधल्या कुठल्याही पंतप्रधानांनी अजूनपर्यंत केलेली नाही. तर मला असं वाटतं ही जी सर्वोच्च पदावरती जेव्हा कमिटमेंट असते आणि त्याचे आपण आपण फळ फळं बघतोय की, आणि त्यांनी सांगितलं, पंतप्रधानांनी सांगितलं की मला प्रत्येक राज्या राज्यांमध्ये is ease of doing बिझनेसच्या रँकिंग आणायचे आहे. आणि त्या रँकिंगमध्ये तुम्ही आता बघत असाल की प्रत्येक राज्य खूप कसोशीने प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये I must mention दिस की महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पर्टिक्युलरली खूप मोठी प्रगती केलेली आहे. जसं जशी पंतप्रधानांनी परदेश परदेशात जाऊन एक वातावरण निर्माण केलेलं आहे फॉर फॉरेन इन्व्हेस्टमेंट, तसं आपले देवेंद्र फडणवीससुद्धा वेळोवेळी जपानला, यू एसला, चायनाला बऱ्याच ठिकाणी गेलेले आहेत. आणि त्यांनी महाराष्ट्राची प्रॉपर, मी मार्केटिंग म्हणणार नाही, पण महाराष्ट्राची बाजू किंवा महाराष्ट्रामध्ये एक्झॅक्टली काय अवेलेबल आहे ते त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोगले साहेबांनी म्हटलं, पण महाराष्ट्रामध्ये जी मैत्री नावाची त्यांची पोर्टल आहे, म्हणजे Maharashtra Industry Trade and Investment Facilitation Cell, हे मैत्री जे एक पोर्टल आहे ते इतकं सुंदररित्या काम करतं आहे. आणि if you see the industry ministry, environment ministry, M I D C किंवा तुमचं पॉवर मिनिस्ट्री असेल, पॉवर डिपार्टमेंट असेल, सगळ्या डिपार्टमेंटला मिळून ही मैत्री जी त्यांचं ई सेल आहे, मैत्री नावाचं जो पोर्टल आहे, तो उद्योजकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या प्रकारे कम्युनिकेट करत आहे. सी, गव्हर्नमेंटचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय व्हायचा इतके वर्ष की गव्हर्नमेंटच्या स्कीम्स चांगल्या असतात पण त्या कम्युनिकेट होत नव्हत्या. आता first time right from the Prime Minister, Chief Minister, various ministers आणि इंडस्ट्री सेक्रेटरीज ही कम्युनिकेशनचे चॅनल जे आहेत ते माझ्या मते खूप चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करतात. बघा, त्याच्यामध्ये आणखीन खूप स्कोप आहे, पण ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये I know for a fact की महाराष्ट्र गव्हर्नमेंट पर्टिक्युलरली खूप मेहनतीने काम करते आहे. Constantly they are trying to improve. मग ते एम I D सीच्या परमिशन्स असतील, पॉवरच्या परमिशन्स असतील किंवा तुमच्या लेबरच्या परमिशन असतील,
म्हणजे मैत्री पोर्टलच्या माध्यमातून ह्या सगळ्याच परमिशन ज्या आहेत आपल्याला अधिक सुलभतेने उपलब्ध होतात.
अधिक सुलभतेने उपलब्ध होत आहेत.
हे हे खरं एक चांगलं पाऊल सरकारने उचललं आहे.
ॲब्सोल्युटली.
पण कल्पना, तर याच सगळ्या माध्यमातून तुम्ही महिला उद्योजकता म्हणून पुढे येत आहे, डिक्कीच्या महिला फोरमच्या देखील तुम्ही प्रमुख आहात. या निमित्तानं महिला उद्योजकांना सरकारने कोणती दालनं ओपन करून दिलेली आहेत, खुली करून दिलेली आहेत, ज्याच्यामुळं महिला उद्योजक अधिक सक्षमपणे पुढे येताना दिसतात?
ॲक्च्युली डिक्कीच्या माध्यमातून आज नाही म्हटलं तरी आमच्या डिक्कीच्या जवळपास तीनशे महिला या उद्योग क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत. मग ते बचत गटाच्या माध्यमातून असतील किंवा सलून असेल, बुटीक असेल, असे अनेक नाना प्रकारचे उद्योग उद्योगामध्ये ते आलेले आहेत. आणि आत्ताची जी सरकार आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी फायदे होतात. फायदा असा आहे की उद्योग करायचा म्हटला तर पैसा लागतो आणि तो पैसा यायचा कुठून, तर आता लोन वगैरे जे आहेत ते अगदी इझी मिळू लागलेत. जसं मुद्रा बँक असेल किंवा आता आमची बी एम, मी सुद्धा बी एम बी बँकेची डायरेक्टर होते, तर आमच्या बँकेच्या तर अशा अनेक योजना आहेत, त्या योजनाचा लाभ महिला बऱ्यापैकी घेत आहेत आणि चांगल्यापैकी उद्योगामध्ये त्या उतरत आहेत. परंतु काही वेळेला असं होतं की जसं बचत गटाच्या महिला आहेत तर त्यांचा त्या त्या ज्या प्रोडक्ट बनवतात तर त्यांना जर सरकारने आणखीन चांगल्या पद्धतीने जर मार्केट उपलब्ध उपलब्ध करून दिलं तर माझ्या मते आणखीन चांगल्या पद्धतीने महिला या क्षेत्रात उतरू शकतील.
हम्म. अगदी खरं आहे की अधिक महिला उद्योजक या निमित्तानं निर्माण होऊ शकतील असा आशावाद त्यांनी निर्माण केला आहे. पण सरकारने हीच पावलं पुढे जाऊन आता कशा पद्धतीने उचलली पाहिजेत, किंबहुना दोन वर्षामध्ये भारतकुमार राऊत सर, मला तुम्हाला विचारायचं आहे की दोन वर्ष सरकारनं पूर्ण केली आहेत, या दोन वर्षात उद्योग क्षेत्र असेल, गुंतवणूक असेल किंवा राज्यातले सामाजिक प्रश्न असतील किंवा सांस्कृतिक प्रश्न असतील, या टप्प्यावर सरकार कसं वाटलं तुम्हाला?
खरं म्हणजे मला या बाबतीत देवेंद्र फडणवीस सरकारचं अभिनंदन करायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी काम सुरू केलं, कुठ कुठल्याही मंत्र्याला स्वतः देवेंद्र फडणवीसांसकट अनेक मंत्री यांना राज्याच्या प्रशासनाचा अनुभव नव्हता, असं असताना त्यांनी राज्य हातात घेतलं आणि ज्या पद्धतीचं दोन वर्षामध्ये बदल करून दाखवले हे नक्कीच प्रशंसनीय आहे. आपण आता उद्योग क्षेत्राबद्दल बोलतोय, हे नक्कीच आहे की शेवटी सैन्य असतं हे पोटावर चालत असतं. जोपर्यंत तुम्ही चांगलं कमावत नाही त्यापर्यंत तुम्ही चांगला खर्च करू शकत नाही, चांगला खर्च झाला नाही तर चांगला विकासही होणं शक्य नाही. हा ही उद्योजकता वाढावी आणि राज्याचा तो निर्मिती मूल्यांक वाढत जावा यासाठी म्हणून सरकारने जी काही पावलं उचलायला सुरुवात केली ती खरोखर अभिनंदनीय आहेत. याचे परिणाम दिसायला अजून दोन वर्ष लागतील मला नक्की. आता उद्योजक तयार होत आहेत, त्यांच्यातून उत्पादकता निर्माण होईल आणि उत्पादकता निर्माण झाल्यानंतर त्याचे त्याचे परिणाम, आपला आर्थिक परिणाम त्याचे दिसायला लागतील. परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, एक मराठी माणूस म्हणून तुम्हाला सांगतो की आतापर्यंत माझ्या माझी पिढी किंवा माझ्या आधीची पिढी किंवा माझ्या नंतरची पिढीसुद्धा हे रोजगार मिळवण्यासाठी म्हणून प्रयत्न करत होते. आम्हाला रोजगार मिळावा हीच मागणी होत होती. आता हा जो तरुण आहे हा रोजगार मिळवण्याच्या ऐवजी रोजगार देण्याच्या मानसिकतेमध्ये आला. मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी फलश्रुती या दोन वर्षात आहे. जर का ही परि जर का मानसिकता जर झाली त्याच्यातून खूप काही जागा होऊ शकेल. याचं कारण असं, मी उद्योग करू शकतो ही जी हा जो कॉन्फिडन्स, हा जो आत्मविश्वास या सरकारने निर्माण केलेला आहे ना, त्यांचं उद्योग खातं असेल किंवा पर्यावरण खातं असेल, यांनी जे काही त्याच्यामध्ये येणारे जे काही अडसर आहेत, आतापर्यंत असं की उद्योग करतो याचा अर्थ कधी पाप करतोय <laughs> अशा तऱ्हेची वृत्ती निर्माण झालेली होती. त्याच्यातून मी उद्योग करतोय याचा अर्थ मी एक देशसेवाच करतोय ही जी मानसिकता बदलली ही मला वाटतं की अतिशय महत्त्वाची आहे. आणि त तसंच जर का पुढची दोन अडीच वर्ष जर केलं तर दोन हजार एकोणीसपर्यंत महाराष्ट्र उद्योजकतेमुळे आर्थिक गोष्टींमध्ये आणि आर्थिक गोष्टींमध्ये जर का पुढे गेला तर आपोआपच सामाजिक आणि सांस्कृतिक हे जे काही आकृतीबंध आहेत हे सब बदलायला लागतील आणि तसे ज्या बदलले जातील त्या महाराष्ट्र हा आणखीन पुढे गेलेला आपल्याला बघायला मिळेल.
अगदी खरं आहे की महाराष्ट्र आणखीन पुढे गेलेला आपल्याला पाहायला मिळेल. आपण ह्या सगळ्या पाहुण्यांशी पहिल्या या सेगमेंटमध्ये चर्चा सगळ्या निर्मितीबद्दल आणि रोजगार निर्मितीच्या बरोबरीने राज्यातल्या प्रगतीबद्दल केली, पण खऱ्या अर्थाने मेक इन इंडिया असेल, स्किल इंडिया असेल किंवा स्टार्टअप इंडिया असेल, या माध्यमातून सरकारने कोणते प्रयत्न करू घातलेले आहेत जी तरुणाईला आकर्षित करतायत, किंबहुना जसं सरांनी सामाजिक आणि सांस्कृतिकचा उल्लेख केला याच्याही विषयी आपल्याला बोलायचा. एक छोटासा ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर परत भेटू.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. आत्ता आपण जी पहिल्या सेगमेंटमध्ये चर्चा केली रोजगार निर्मितीच्या संदर्भात, आत्ता खऱ्या अर्थाने मगाशी उल्लेख झाला राम राम भोगलेंनी केला की व्हॅट असेल, जी एस टी असेल किंबहुना एल बी टीच्या संदर्भातला देखील सुरुवातीला आपण उल्लेख केला. मला याच मुद्द्यावर रामभाऊ तुम्हाला विचारायचं की करप्रणालीतली सुलभता आल्यामुळं उद्योग जगतेला एक थोडासा बूस्ट मिळालाय किंवा थोड्या अडचणी त्यांच्या दूर झाल्यात आणि त्यामुळे थोडासा वाव मिळतोय अधिक कामं करायला.
निश्चितपणेच करप्रणालीत सुलभता आली की उद्योग व्यवसायांना सरकारबरोबर भांडत बसायची गरज शिल्लक राहत नाही आणि त्यात जी काही तुमची शक्ती खर्च होत असते, वेळ खर्च होत असतो, तो कमी झाला की तुम्ही तो अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या उद्योग व्यवसाय वाढीकरता वापरू शकता.
<laughs>
त्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की करप्रणालीतली सुलभता ही उद्योग वाढीकरता अतिशय आवश्यक असं पाऊल या सरकारने टाकलंय. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट पर्यंत माल आणणे आणि तिथून माल बाहेर काढणे याच्याकरता गुंतवणूक करायचा निर्णय सरकारने घेतला आहे. साडेतीन हजार कोटी रुपये जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट कर्जाऊ घेणारे परदेशी चलनात, त्यामुळे याच्यावरचं जे व्याज दर आहे तो पाच सहा टक्क्याच्या आसपास येणार आहे.
हम्म
जर हीच गुंतवणूक नॅशनल हायवे अथॉरिटीने केली असती तर बारा तेरा टक्के व्याज द्यावं लागलं असतं. इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट सहज व्हावेत याच्याकरताचा हा निर्णय आहे. पण नागपूरपासून तो माल जे एन पी टी पर्यंत पोचावा याच्याकरता समृद्धी हायवेची संकल्पना आणलेली आहे आणि हा पूर्णपणे केवळ आठ तासात नागपूरहून मुंबईपर्यंत पोचता येईल असा हायवे निर्माण करण्याची व्यवस्था सरकार करतंय. हाही अतिशय धाडसी निर्णय आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या उद्योगांना जवळजवळ हजार कोटी रुपये वर्षाला एवढी सबसिडी विजेच्या दरात द्यायचा निर्णय घेतला की ज्यामुळे विदर्भातला आणि मराठवाड्यातला स्टील उद्योग जिवंत राहिला.
अगदी खरं आहे. जालन्यातलं त्याचं जिवंत उदाहरण आहे सळई उद्योगाचं.
अगदी
याबरोबरीने जसं आता ड्रायपोर्ट देखील तिकडे जालन्याला होतंय, याचा देखील मोठा फायदा त्या उद्योगाला होईल. पण कल्पनाताई, हाच मुद्दा एक उद्योग जगताच्या जोडून पुढचा मी विचारतो. मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं घर घेण्यासाठीचा जो पहिला पुढाकार घेतलेला होता तो कल्पनाताईंनी घेतला होता. याचा खरं तर त्यांना अभिनंदनीय श्रेय द्यायला पाहिजे. ज्या पद्धतीने सरकारकडे पाठपुरावा करून सरकारला ते स्मारक घ्यायला भाग पाडलं त्यांनी, याबद्दल काय सांगाल? स्मारक देखील आता अस्तित्वात येत आहे आणि घर देखील आपल्याला मिळालं.
झालं असं होतं की मी पॅरिसला एका कार्यक्रमाला गेलेले होते. पॅ तो कार्यक्रम संपल्यानंतर मी लंडनला आले. लंडनला गेल्यावर आमचं नेहमीची सवय असायची की बाबासाहेब कुठे राहत होते, कुठे शिकत होते ते सगळं बघायचं नेहमीप्रमाणे. तर मी बघायला गेले तेव्हा असा फार मोठा एक बोर्ड लागलेला होता फॉर सेल म्हणून असा. तर मग आमच्या डोक्यात असं आलं की जर हे घर सेल झालं तर इथे म्हणजे इतके वर्ष बाबासाहेब इथे राहत होते, त्यांच्या नावाचा बोर्ड तिथे लावलेला होता आणि आज मात्र हे घर सेल होत आहे, तर ते वाईट वाटलं आम्हाला. तर आधीच्या सरकारकडे आमच्या काही लोकांनी खूप प्रयत्न केले, परंतु ते सक्सेस नाही झाले. नंतर नवीन सरकार आली आणि खरोखरच म्हणजे एक पी एम इतक्या लवकर कसा काय निर्णय घेऊ शकतात? त्यांना जेव्हा मी सांगितलं की हे घर विकल्या जातं आणि हे घर आपण घेतलं पाहिजे, की एका भेटीमध्ये खरंच असं होऊ शकतं का? माझं मलाच कौतुक वाटलं.
पण ती इच्छाशक्ती सरकारची लागते आणि मग ती पुढची पावलं पडलेली आपल्याला दिसली की हे दोन वर्षातलं खरं यश सरकारने घेतलेल्या निर्णयाचं आपण म्हटलं पाहिजे.
अगदी अगदी.
पण ज्या पद्धतीने आता या अशा पातळीवरती निर्णय होत आहेत, मगाशी स्किल इंडियाचा मी उल्लेख केला किंवा स्टार्टअप इंडियाचा नितीनजी आपण विचार जर केला तर या गोष्टी उद्योगाच्या बरोबर तरुणाईला अधिक सक्षम करण्यासाठी किती फायदेशीर ठरतात?
मला असं वाटतं की ग्लोबलायझेशन, इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या या युगामध्ये किंवा कम्युनिकेशन टेक्नॉलॉजीच्या युगामध्ये सी जशी मुंबई ही फायनान्शियल सेंटर आहे मा भारताची, तशी मुंबई ही फिल्म सेंटर फिल्म सेंटरसुद्धा आहे. मीडिया एंटरटेनमेंटमध्ये आज मुंबई ही भारताचं सर्वोच्च स्थान आहे. तर मला असं वाटतं की डिजिटल इंडियाचा जो प्लॅटफॉर्म किंवा डिजिटल इंडियाची जी जी मोठी प्रक्रिया आपण सुरू केलेली आहे, डिजिटल इंडियामध्ये मीडिया अँड एंटरटेनमेंट आहे. तर आणि जर मुंबईला जर आपण खऱ्या अर्थाने अलॉंग विथ फायनान्शियल सेंटर एक मीडिया फिल्म इंडस्ट्रीचं एक जागतिक स्थान बनवण्याचा जर कोणी प्रयत्न केला, only one small point is की महाराष्ट्रामध्ये प्रतिभा खूप आहे. जर ह्या तरुणांना आपल्याला जर अपॉर्च्युनिटी द्यायची असेल, खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्योजकता वाढवायची असेल, तर you will have to identify one industry.
म्हणजे सरकार सरकारने फक्त एक केलं की प्रतिभा आहे, पण प्रतिभावान माणसं निर्माण करण्यासाठी म्हणून आपण पावलं टाकली पाहिजेत, त्या दृष्टीने हे सगळी प्रयत्न आहेत.
Absolutely correct.
मला ब्रेक घ्यायचा, पण ब्रेकपूर्वी भरतकुमार राऊत सर, ज्या प्रकारे राज्यातली गेल्या दोन वर्षातली सामाजिक स्थित्यंतर पाहिली, काही तणावाची असतील, काही जातीय तणावाची असतील, काही वेगळ्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेली असतील, सामाजिक सलोख्याची असतील, या बाबतीत ह्या गोष्टी हाताळताना सरकार कितपत उत्तम पावलं टाकतंय आणि त्या दृष्टीने काय केलं पाहिजे सरकारने?
लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये तरी देशाच्या पातळीवर विचार केला तर महाराष्ट्र सामाजिकदृष्ट्या खरोखरच जास्त चांगल्या स्थितीमध्ये, परंतु तरीसुद्धा कुठेही सामाजिक जेव्हा बदल हे अपरिहार्यच असतात आणि सामाजिक बदल होत असताना फ्रिक्शन हा हे होतच राहणार, ती मानविक उत्क्रांतीचं एक ते लक्षण आहे. आपल्याकडे इंदू मिलमधलं स्मारक करण्याचं झालं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रामध्ये करण्याबद्दल झालं, त्यामुळे सर्व समाजांना एकत्र घेऊन काम करण्याचं आहे.
आंतरराष्ट्रीय स्मारक असेल बाबासाहेबांचं,
लोकमान्य टिळकांच्या स्वराज्यामध्ये जन्मसिद्ध हक्काला शंभर वर्ष झाली, त्यानिमित्ताने सरकारने आखली.
शंभर वर्ष पूर्ण झाली.
त्यामुळे या भार मराठी समाजामध्ये जे जे घटक सामाजिक घटक आहेत त्यांच्यासाठी सरकार काही ना काही सतत करत आहे, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. आजही मराठी चित्रपट हे देशामध्ये नाव कमवायला लागले, परंतु अशा चित्रपटांची संख्या खूप कमी आहे. त्याच्याऐवजी जर ते ही संख्या जर खूप वाढली आणि गुणवत्तेमध्ये जर का मराठी चित्रपट पुढे गेले तर मग मला असं वाटतं त्याच्यासाठी सरकारचं हँड होल्डिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते पुढच्या काही वर्षात ते सरकार नक्की करेल याची मला
काही सरकार चांगलं काम करेल असा आशा राऊत सर व्यक्त करतायत. छोटासा ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर याच मुद्द्यावरती ई गव्हर्नन्स असेल की याबद्दल सरकारने जी पावलं उचलली त्याबद्दल बोलूया.
शेवटच्या भागात बदलता महाराष्ट्रामध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि सरकारच्या दोन वर्षाच्या कामगिरीचं मूल्यमापन करत असतानाच आता उरलेल्या वर्षात सरकारने काय पावलं उचलली पाहिजेत याबद्दल आपण सगळ्याच पाहुण्यांशी थोडक्यात अगदी त्यांची मतं जाणून घेणार आहोत. सुरुवातीला राम भोगले, की उद्योग क्षेत्रामधलं सरकारचं स्थान जे आता आपण पाहतोय, पुढच्या उरलेल्या वर्षात सरकारने काय केलं पाहिजे?
उद्योग म्हटला की शहरं असं एक समीकरण आपल्या डोक्यात आहे, मात्र हा उद्योग ग्रामीण भागात पोचला पाहिजे याच्याकरता सरकारने पावलं उचलली आहेत आणि अजून उचलायला पाहिजेत. कृषी उत्पन्न बाजार समित्यांविषयीचा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांकडे अधिक उत्पन्न येईल. जलयुक्त शिवारमधनं पाण्याची उपलब्धी वाढलेली आहे, त्यामुळे शेतीतनं उत्पन्न वाढणार आहे. पण या उत्पन्नावर प्रोसेस करण्याकरता खेड्यापाड्यातनं वीज दिवसभर उपलब्ध असली पाहिजे. याच्याकरताही सरकार जे ग्रामीण फीडर्स आहेत त्याला सोलारचा बॅकअप द्यायचं, हा जो काही सरकारने निर्णय घेतलेला आहे तोही अतिशय उत्कृष्ट आहे. पण पायाभूत सुविधा खेड्यातल्या अजून वाढणं गरजेचं आहे. हेल्थ असेल, एज्युकेशन असेल, याच्या संदर्भात खेड्यात जितकी प्रगती होईल तेवढा ग्रामीण भागात उद्योग वाढेल, शहरांवरचं त्याचं लोड कमी होईल आणि उद्योग हा शहरं आणि ग्रामीण भागाला जोडणारा ठरेल.
बरोबर, जोडणारा दुवा ठरला पाहिजे. कल्पनाताई, तुम्हाला काय वाटतं की महिला सक्षमीकरणासाठी म्हणून उद्योजक क्षेत्राबरोबरच महिला सक्षमीकरणासाठी सरकारने काय केलं पाहिजे?
ॲक्च्युली सरकार सरकारने खूप काही या दोन वर्षात केलेलंच आहे आणि बऱ्याच स्कीम पण सरकारच्या आहेत ज्याचा फायदा आमच्या महिला घेतातच आहेत. पण ह्याच्याहीपेक्षा पुढे जाऊन जर आणखीन सरकार महिलांसाठी, कारण गावखेड्यातल्या ज्या महिला आहेत, म्हणजे आता शहरीकरणाच्या महिला आहेत, ह्या ह्या सगळ्या गोष्टी समजून घेत आहेत, पुढे जात आहेत, पण खरंच गावखेड्याच्या महिलांना देखील पुढे आणण्यासाठी सरकारने आणखीन काही पावलं उचलले पाहिजेत, जेणेकरून त्या महिलांनासुद्धा उद्योगात येता येईल.
अगदी खरं आहे की गावातल्या महिलांनी देखील उद्योग क्षेत्रामध्ये पावलं टाकायला वाव मिळाला अशी सरकारने धोरणं आखली पाहिजेत. नितीन पोद्दार, शिक्षणासाठी म्हणून काय केलं पाहिजे?
बघा, मला असं नारायण मूर्ती मध्यंतरी म्हणाले होते की education is the only leveller. एक एज्युकेशनच एक अशी गोष्ट आहे जी सगळ्यांना समान पातळीवरती संधी उपलब्ध करून देऊ शकते. तर मला असं वाटतं की आज आपण जेव्हा डिजिटल इंडिया म्हणतो, स्टार्टअप इंडिया म्हणतो, स्किल इंडिया म्हणतो, तर अजूनही मला असं एक एक खूप वाटतं की एज्युकेशनमध्ये फंडामेंटल थोडासा तरी बदल केला, उद्योजकता हा विषय शाळेच्या लेवलपासून जर आणला, शाळेपासूनच आणला, तर मला असं वाटतं की एक महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात क्रांती होईल. असं भारतामध्ये कुठेही होत नाही आहे.
अगदी
आपण आता चर्चा करतोय बदलता महाराष्ट्राचा. दोन वर्षानंतर आपल्याला बदललेला महाराष्ट्र बघायचा असेल तर मला असं अजून दोन वर्ष खूप मोठी पिरियड आहे. दोन वर्षामध्ये बेसिक एज्युकेशनमध्ये education if you connect with industry that will create a fundamental change आणि पॅराडाईम शिफ्ट in the for for the
exactly, म्हणजे दोन वर्षानंतर बदललेला महाराष्ट्र या निमित्ताने पाहायला मिळेल.
ॲब्सोल्युटली बदलला.
भारत शेवटी भारतकुमार राऊत सर, शहरीकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय सध्या.
Maharashtra बघायला मिळेल.
नगर विकासाच्या दृष्टीने आणि शहरीकरणाच्या दृष्टीने सरकारची पावलं काय असावीत?
आज सेवन्टी टू पर्सेंट Maharashtra हा शहरीकरणाकडे वळलेला आहे, सदुसष्ट टक्के शहरीकरण झालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर शहरीकरण म्हणजे आता शहरं म्हणजे केवळ शहरं नाही राहिलेली, तालुका पातळीवरची गावंसुद्धा आज शहरं म्हणावीत इतकी मोठी झाली.
वेगाने
जेव्हा असं शहरीकरण होत असतं त्यावेळी श असं शहरीकरण होत असताना तिकडचे उद्योग, तिकडच्या सेवा, तिकडचे रस्ते, तिकडचे वीज पाणी या सगळ्यामध्ये खूप मोठा बदल करावा लागतो, तरच ते शहरीकरण यशस्वी होईल. नाहीतर नुसतं नाहीतर ती ओव्हरग्रोन विलेजेस अशी बनत राहतात.
अशी दिसतील, खरंय,
अशी ओव्हरग्रोन विलेजेस होऊ नये, अति वाढलेली गावं बनवू नयेत, त्यांचे खरोखर नागरीकरण व्हावं असं वाटत असेल तर त्यासाठी सरकारने काही हे योजना घेतल्या आहेत तरी, परंतु केवळ ग्रामपंचायतीची नगरपालिका, नगरपालिकेची महापालिका करून हे होत नाही. अशी महापालिका होत आहेतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन या महापालिकेचं सक्षमीकरण, त्या त्या म्हणजे जेव्हा गांधी म्हणायचे की व्हिलेज पंचायत म्हणजे ग्राम स्वराज असं जे म्हणायचे, असं हे सरस शहर स्वराजसुद्धा निर्माण करण्याची गरज आहे.
ते निर्माण झालं पाहिजे. करेक्ट, अगदी खरं आहे की शहर साम्राज्य जे असेल किंवा शहर पंचायत असेल या प्रकारच्या नगरपंचायतीपर्यंत आपण पोहोचलोय, पण आता पुढचा टप्पा आपण स-, सरकारने गाठला पाहिजे. उद्योग क्षेत्रापासून सांस्कृतिक क्षेत्रापर्यंत सरकारने केलेल्या कामाचं मूल्यमापन दोन वर्षातलं आपण केलं, पण सरकारच्या उणीवा कमी पण योजनांची गती जास्त, याचाच अर्थ या सगळ्या मूल्यमापनातून आपल्याला दिसून आला. पुढच्या दोन वर्षात आत्तापर्यंत बदलता महाराष्ट्र पाहिला, दोन वर्षानंतर बदललेला महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद सगळ्या पाहुण्यांचा, तुम्ही चर्चेत सहभागी झालात आणि इथंच थांबू. पहा फक्त I B N Lokmat.